भाजपाचे माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू, रुग्णांसाठी साहित्य, फळ वाटप आणि महावितरणच्या 20 मित्रांना रेनकोट वाटप आदी उपक्रम राबवण्यात आले. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रमंडळींकडून सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. सावंतवाडी, माझगाव, वेत्ते, सोनुर्ली येथील जिल्हा परिषद शाळात वह्या वाटप, उपजिल्हा रुग्णालयांना ब्लँकेट वाटप आणि रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं. महावितरणच्या वीज मित्रांना रेनकोट वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. माझगाव चिपटेवाडीत दप्तर वह्या वाटप करण्यात आलं. दरम्यान विजेची समस्या लक्षात घेऊन सावंतवाडीतील जिल्हा परिषदच्या 11 शाळात off grid roof top solar ही योजना राबवली जाणार आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं या संकल्पनेचा शुभारंभ करण्यात आला. तालुक्यातील 11 जिल्हा परिषद शाळात प्रायोगिक तत्वावर हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं राज्याचे कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी आमदार राजन तेली यांच्यासहित विविध पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी हा मोफत वह्या वाटपाचा उपक्रम आम्ही सुरुवात करतोय. पुढच्याही वर्षी अशाच पद्धतीने आम्ही आपल्या विद्यार्थी मित्राकडे या वह्या स्वरूपात पोचू आणि ह्याची मी तुम्हाला ग्वाही देतो आमच्या सर्व माझ्यातर्फे आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या तर्फे की या वर्षापासून सातत्याने या शाळेमध्ये विद्यार्थी स्वरूपात अशा वह्या विद्यार्थ्यांना वह्या स्वरूपात अशा पद्धतीने आम्ही सातत्याने चांगल्या पद्धतीची शैक्षणिक प्रगती होऊन या म्हणजे त्याच्यामध्ये मी वह्यांमध्ये म्हटलंय की शिक्षणाच्या माध्यमातून देशाच्या प्रगतीत योगदान, तर या निमित्ताने समाजात एक चांगले होतकरू असे विद्यार्थी हे समाजात पुढे येत असतात आणि देशाच्या प्रगतीला खऱ्या अर्थाने त्यांच्याच माध्यमातून एक खरी चालना मिळते. उज्ज्वल भारताचं भविष्य हे तुमच्या स्वरूपात आम्ही पाहतो. तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि हा छोटेखानी वाढदिवसाचा कार्यक्रम ह्या प्रशालेत साजरा करायला मिळाला त्याबद्दल मी आपला खूप खूप ऋणी.
तसेच सावंतवाडीतील पत्रकार मित्रांच्या उपस्थितीत केक कापून गावडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
यावेळी माजी पंचायत समिती सदस्य पंकज पेडणेकर, अजय सावंत, गेळे सरपंच सागर ढोकरे आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.